बेळगावमध्ये भाजप आणि काँग्रेस कार्यकर्ते आमने सामने आलेले आहेत. काँग्रेस कार्यालयासमोर भाजप कार्यकर्त्यांनी निदर्शनं केलेली आहेत. भाजपचे 30हून अधिक कार्यकर्ते त्यानंतर पोलिसांनी ताब्यात घेतलेले आहेत. डी.के. शिवकुमार यांच्या विधानावरून आता कर्नाटकमध्ये भाजप आक्रमक झालेली आहे आणि बेळगावमध्ये हे निषेध मोर्चे आपल्याला पाहायला मिळत आहेत. या संदर्भात अधिक माहिती देत आहेत आमच्या प्रतिनिधी अक्षता नाईक. अक्षता, बेळगावमध्ये भाजप आणि काँग्रेस कार्यकर्ते आमने सामने आले आहेत, काय अधिकची माहिती या संदर्भातली?
प्रथमेश, आज ज्यांनी वक्तव्य केलं होतं डी.के. सुरेश यांनी दक्षिण भारत आणि उत्तर भारतासंदर्भात, त्याचा पडसाद आज बेळगावमध्ये उमटलेला आहे आणि आज भाजप कार्यकर्त्यांनी काँग्रेस कार्यालयाला घेरावा घालत आंदोलन केलं. भाजप कार्यकर्त्यांनी बॅरिकेड ढकलून काँग्रेस कार्यालयामध्ये प्रवेश करण्याचा प्रयत्न केला होता. यावेळी पोलिसांनी त्यांची अडवणूक केली, त्यामुळे पोलीस आणि भाजप कार्यकर्त्यांमध्ये झटापट झाली. यावेळीच काँग्रेसचे जे नेते आहेत मल्लिकार्जुन यांनी सुद्धा भाजप सरकारविरोधात घोषणाबाजी केली. त्यामुळे दोघेही आमने सामने आल्यामुळे झटापट झाली आणि पोलिसांनी अखेर 30हून अधिक भाजप कार्यकर्त्यांना अटक केलेली आहे. आणि आता सध्या याची माहिती काँग्रेस कार्यकर्त्यांना मिळाल्यानंतर काँग्रेस कार्यालयामध्ये काँग्रेस महिला दाखल होत त्यांनी सुद्धा भाजप सरकारचा निषेध केलेला आहे आणि जोपर्यंत भाजप कार्यकर्त्यांना अटक केली जात नाही तोपर्यंत आम्ही असं इथून हलणार नाही असा पवित्रा घेतलेला आहे. आणि काही महिलांनी तर रस्त्यावर लोटांगण सुद्धा घातलेलं आहे. हा बेळगावमध्ये तणाव सध्या निर्माण झालेला आहे. वातावरण आणखी चिघळू नये याकरिता काँग्रेस कार्यालयाबाहेर सध्या पोलीस तैनात करण्यात आलेले आहेत. प्रथमेश.
नक्कीच अक्षता, धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहिती संदर्भात.